दिसतोय का?
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आता हा तुम्हाला डायरेक्ट मी लसणाचा व्हिडिओ दाखवते. आपला गावरान पद्धतीचा लसूण आहे हा. आणि हो का, भरपूर लसूण आहे. जवळजवळ किती आते लसूण असेल?
ही वय एक टन आहे, एक टन.
हां, 1 टन म्हणजे अर्धा एकर लसूण आहे आत्यांचा.
अर्धा एकर लावला होता.
आणि आत्या म्हणतात हा विकायचा आहे त्यांचं, म्हणजे दरवर्षीच लसूण असतो, गावरान लसूण. तुम्ही बघू शकता हा. हो का, असं त्यांनी बांधून बिंधून जुड्या बिड्या अशा लावलेल्या आहेत. आता हे अंधाराचा व्हिडिओ आहे. मी दळण दळायला आली होती तर आत्या म्हणल्या एवढा एवढा असा आपला लसूण आहे अश्विनी, आता मला घरच्या कामाने जायला होत नाही बाजारला, नाहीतर त्या बाजारात विकतात लसूण. त्यांचं म्हणजे घरची मंडई ही सगळी असते त्यांची, भाजीपाला, गवार, असं कांद्याची पात, सगळं असं घरचं असतं. तर हा तुम्हाला लसूण दाखवते मी. एवढा लसूण आहे या. हो का, अख्ख्या गोट्यात त्यांनी लसूण बांधलाय हा पूर्ण असं गोल राऊंडला लसूणच आहे सगळा. आणि बाहेर पण लसूण आहे आणि त्याच्यात जुड्या पण काढून मी तुम्हाला दाखवते. चला आत्या, चला.
चल.
रानातला लसूण आहे ह्यांच्या, <laughs> बेडवर असतो त्यांचा.
घरचा आहे, घरचा बेडवर लावलेला. हा
दरवर्षी किती किलो लसूण लावता तुम्ही?
म्हणजे 100 किलो लावला होता.
100 किलो लसूण लावला होता त्यांनी.
आणि यंदा तर आणखीन जास्त करायचा आहे.
हा,
अश्विनीने आमच्या सगळा संपवला.
हा, संपवणार की आता बघूया प्रतिसाद कसा आहे ते.
ही
आता आमची बाय देत होती, आमच्या बायकडचा लसूण घरचा आमचा संपलाय आणि जो आहे तो लावायसाठी ठेवलाय. हो का, इकडं पण किती लसूण बांधलाय त्यांनी, बघू शकता हो का. आणि पूर्ण असं शेतकरी घर आहे, बघू शकता. इथं गुरांना कुटी केली आहे, इकडं गाया बिया आहेत त्यांच्या अशा. आणि अंधार आहे त्याच्यामुळे आता कुड्या ती जुड्या काढून दाखवा. त्या आता म्हणते तेवढं तर आहे माझं लोणच्यासोबत, ज्याला कोणाला पाहिजे असेल. आता दिवाळी तोंडावरती आली या, पित्तरपाट आलाय, लसूण लागतोच.
चित्रपट आलाय. लसणाशिवाय काय आहे? आणि एकदम गॅरंटीचा गावरान आहे बाहेर.
आणि कुड्या पण किती अशा मोठ्या मोठ्या आहेत.
कसं काढू?
या की इकडं उजेडात.
गम्याला आणू का?
हा अनात म्हणजे केर व्हायचा नाही वाट्या म्याव त्यांची.
बघा,
बऱ्याच जणांना प्रश्न पडतो एवढ्या मोठ्या मोठ्या कुड्या आहेत म्हणल्यावर कसला हळीव बिळीव असेल, पण ही हळीव नाही, गावरानच लसूण आहे.
ही गावरान बेडवरला लसूण आहे म्हणून
गावरान आहे, गावरान.
गावरान आहे हो का.
बेडवर लसूण पुसतो. आणि कसं दोन पाकळ्या टाकल्या की गावरान लसणाचा वास चांगला येतो.
वास थोडे जरी फोडणी दिली अशी मेथीची भाजी करायची म्हणलं, 2-4 पाकळ्या टाकल्या ना मिरची टाकली की काय भाजी लागते लसणाची, आहे का नाही?
तरी हा <laughs> आणि लसणाची चटणी सगळंच होऊ शकतं.
हा, मस्त होते,
लसूण हे आपल्याला आरोग्याला चांगलाच आहे.
चांगलं असतं हो खाण्यासाठी.
त्याच्यामुळे मग लसूण कसं आहे बघा.
बघू शकता तुम्ही लसूण. आणि कोणाला पाहिजे असेल तर हाच माझा नंबर तुम्हाला ऑर्डरसाठी. आता बरेच जण म्हणतात की आता ही लसूण पण तसा आहे, तुम्हाला असा लसूण म्हणजे एक नंबरचे म्हणतात ना, तसा एक नंबरचा लसूण आहे ह्यांचा.
लसूणच गॅरंटी एक नंबरचाच आहे.
एक नंबरचाच लसूण आहे.
म्हणजे
बाजारात पडून देत नाहीत, आहे का नाही?
बाजारात अख्ख्या जुड्याच नेते ती, तोडून नेतच नाही.
हो.
अख्खी जुडी द्या म्हणते ते आम्ही टांगून ठेवतो.
हो, ठेवतात.
आणि असा अख्खा जुडीचा नेला ना टांगलेला बरेच दिवस राहतो, असं तुम्हाला मरतच नाही.
राहतो, जास्त दिवस मरत नाही.
असं तुम्ही अख्ख्या जुड्या नेल्या आणि जरी तुमच्या गॅलरीत कुठं बी ठेवल्या तरी राहू शकते, अडकून राहतात.
हां. ठेवल्या अडकवून तरी राहू शकतं. हवेशीर फक्त राहिलं पाहिजे.
आणि बऱ्याच बायका असंच नेते त्या बाजारात.
हा, नेतात नेतात.
अशाच आम्ही अशाच जुड्या मांडतो शेजारी, बरोबर उचलतात आणि ह्याच्या सहित वजन करतात, मग त्यात ह्याच्यात काय येतं आणि जास्ती देतो आम्ही.
बघा. हा, नाही ही पात आहे पात, ह्याचं म्हणजे एवढं वजन नसतंय काय.
असं ह्याचं वजन बी नसतं ना.
आणि ह्या कुड्या भरदार आहेत तशा.
आणि एक सुद्धा कुडी नाही, नाही एक सुद्धा कुडी मेलेली नाही.
मला मला लय लसूण आवडला तुमचा. <laughs>
नाही आमचं माप सगळं काक ढगळ असतं.
हो, ढगाळ.
आम्ही शेतकरी आहे ना, त्याच्यामुळे मग दोन कुड्या नास होण्यापेक्षा
असू द्या, आपल्याच आत्या इथं आणि हाय त्यांचा आता एवढा लसूण आहे, त्यांना नाही जायला होत.
जायलाच होत नाही ना. सगळे आता ही कामं रानातली कामं आल्यात आता, त्याच्यामुळे मग जायलाच होईना.
त्यांचे भाऊजी पुण्याला असतात, त्याच्यामुळं एकटाच राहतात त्या.
त्याच्यामुळे मग
इकडं नाना आहेत. काय म्हणता नाना?
हा.
काय म्हणता? बसलंय <laughs> बसल्यात इथं नाना,
बसलोय म्हणा. काय
मला ऐकू.
ऐकायला येत नाही. हा,
काय म्हणा की काय चाललंय म्हणती अश्विनी, तुमचं
हा.
<laughs>
बरं, काय चाललंय?
तब्येत ठीक आहे
माझं काय नाही, माझं बरं आहे सगळं. तुमचं कसं चाललंय?
हा, बरं या. हा, ठीक आहे.
बरं आहे हे. हां हां, असू देत.
हा.
बसल्यात आहेत आपलं. तर बघ, कोणाला घ्यायचं असेल लसूण गावरान पद्धतीचा आणि स्वतःच्या असा आमच्या आत्यांच्या स्वतःच्या रानातला लसूण स्वतः लावलेला आहे.
बघा. आणि आणि स्वतः लावलेला आहे कष्टातून.
हा, म्हणजे आता आमच्या घरी होता, बाईनी आत्यांनी ह्यांनी लावलेला, तर ती विकला आता.
कसं आहे,
म्हणजे तुम्हाला माहिती आहे लसणाची क्वालिटी. आणि ह्यांचा सगळा लसूण तसाच आहे. गोट्यात बघू शकता, हा गोटा भरलेला आहे आणि तिकडं एक पलीकडे एक गोटा आहे त्यांचा, तिकडचा पण पूर्ण गोटा त्यांचा भरलेला आहे.
अख्खाच लसूण तसं शेजारी.
तर ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी पटपट घेऊन टाका लसूण आपल्या ऑर्डरसाठी.
आणि परत लावायच्या वेळेस आणखी महागणार आहे लसूण,
लसूण दिवाळीच्या अगोदर लसूण लय खूप महागतो, महागतो लसूण, कारण ज्याची त्याची लागण वगैरे असते,
खरंच महागणार आहे. आणि मग परत लावायला लोक पटा येऊनच नेत्यात पटापटा 20-20 किलो
नेतात. हो, आमच्या आत्यांनी त्याच्यासाठी राखून ठेवलाय लसूण <laughs> लावायसाठी.
लावायला.
हां, असू द्यात.
हा,
तर नंबर आहे माझा लसणासाठी 7020777613.
आता एवढं 2-3 आठवडा गेले की लगेच लगेच
आपलं जर आली दिवाळी, दसरा आणि दिवाळी.
लावायचं दिवस आलं.
सुरुवातच झाली गिरायकांना.
हो, कोणाला शेतकऱ्यांना लावाय जरी पाहिजे असेल तरी बी दिला जाईल जुड्या सकट.
हा.
हो हो, जुड्या. आणि कुणाला जसा पाहिजे तसा जुडी पाहिजे, जुडी किंवा कसा पण मिळू शकतोय.
हां, जुडी तोडून पाहिजे तोडून दिला जाईल. असू द्या. तर दळणं दळा आली होती, तर म्हणलं आत्यांनी आवाज दिला, तर मग व्हिडिओ पण काढा म्हणलं. उशीर झालाय हो का, पार अंधार पडलाय, घरी पीठ नव्हतं म्हणून आले लगबगीने <laughs> दळायला.
<laughs> मग काय, असू द्या, घ्या करा तिला.
हां, इकडं मी बसले अशी, इकडं चिवा आहे आणि इकडं आत्या.
हम्म.
आणि आमचं जुनं घर माहिती आहे ना, जुन्या घराच्या समोरचं आमच्या आत्यांचं घर आहे. आणि आमचं हो का इकडं इकडं ह्याच्या पाठीमागं आमचं घर आहे, जुनं घर आहे.
त्यांचं जुनं.
पहिली मी रोज सारखी इथंच असायची आत्यांपाशी, पण आता काय तिकडं राहायला गेले.
इथेच असायची. ती तिकडे गेली त्याच्यामुळं मग मी आवाज देऊनच तिला बोलावली, म्हणलं बघ आता ही लसणाचं.
नाही, चांगला लसूण आहे, नावं ठेवायसारखी वस्तू नाही.
हा.
आणि म्हणजे आपल्याला गॅरंटीचा असल्या विकायला काय नाही. आणि आधीच सांगते, माझा नाही, आमच्या आत्यांचा लसूण आहे, पण घरचा लसूण आहे रानातला.
नाही नाही.
असं आहे. तर त्यांचं आता झालंय हे, तर मग आपलं जाते ऑनलाईन लोणच्यासोबत लसणाची पण तुम्ही ऑर्डर टाकू शकता. असं द्या तर बाय सगळ्यांना. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा, आणि ज्याला कोणाला पाहिजे त्यांनी टाका ऑर्डर.